वाडी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली आणि त्यामध्ये जवळपास एक हजार एकरावरील त्या ठिकाणचे व्यापारी, छोटे लहान मोठे उद्योजक, त्या ठिकाणी असणारे लघु उद्योजक यांच्यावरती अमानुषपणे महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने कारवाई करण्यात आली. ही कारवाई होत असताना या कारवाईच्या संदर्भात विशेषतः कुदळवाडी परिसरामध्ये बांगलादेशी रोहिंगे आणि पाकिस्तानच्या आतंक आतंकवादाशी संबंधित असणारे काही लोक त्या ठिकाणी आहेत अशा प्रकारचा संशय व्यक्त केला. या संदर्भात विधिमंडळामध्ये देखील भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी चर्चा घडवून आणली आणि तदनंतर ही कारवाई झाली. तीन महिन्यापूर्वी ही कारवाई करत असताना महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं की केवळ आरक्षणातल्या जे काही रस्त्याचे आरक्षण असतील किंवा महानगरपालिकेच्या डीपीचे आरक्षण असतील तेवढीच आम्ही कारवाई करणार अशा प्रकारे सांगण्यात आलं. तदनंतर इंद्रायणी प्रदूषण आणि बांगलादेशी रोहिंगे हे दोन मुद्दे घेऊन ही कारवाई पुढे गेली. ही कारवाई होत असताना नंतर भंगारची जी दुकान आहेत त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात कारवाई झाली. त्याच्यानंतर लघु उद्योजक आणि उद्योजक यांच्यावर देखील अमानुषपणे ही कारवाई झाली. ही कारवाई करत असताना यामध्ये जवळपास एक हजार एकर जागा आहे, त्या संदर्भात त्या जागेवरती कुउद्देश ठेवून ही कारवाई झाली असं आमचं मत आहे. ही कारवाई करत असताना लोकशाही संकेत सगळे पायदळी तुडवले गेले, कायद्याचा गैरवापर झाला, लोकांना अतिशय अमानुष पद्धतीने ही कारवाई करून प्रचंड लोकांचं नुकसान केलं. ही कारवाई झाल्यानंतर आता तीन महिने कालावधी उलटलेला आहे. ही कारवाई करत असताना त्या ठिकाणचे मंदिर असतील, मशिदी असतील, त्या ठिकाणचे हॉस्पिटल्स असतील याच्यावरती त्यांनी कारवाई केली नाही, मात्र बाकी सगळी कारवाई केली. लाखो कोटी रुपयाचं नुकसान झालं. या संदर्भात तीन महिने आता कालावधी उलटलेला असताना आता मंदिर आणि मस्जिदला त्यांनी नोटीस दिलेली आहे. ही कारवाई झाली त्याच वेळी आम्ही मागणी केली होती की या जागेचा संपूर्ण सर्वे केला गेला पाहिजे. हे जे काही तिथले रहिवासी आहेत ज्यांनी तीन गुंठे, पाच गुंठे, दहा गुंठे जागा घेतलेली आहे अशा लोकांना मार्किंग करून दिल्या पाहिजे. बाबा कांबळे त्यांची तीन गुंठे जागा आहे, ही तुझी तीन गुंठे जागा. आणि त्यानंतर महानगरपालिकेने या ठिकाणी एक खिडकी योजना काढून या लोकांना अधिकृत त्या ठिकाणी राहण्यासाठी बिल्डिंग बांधणे किंवा व्यवसायासाठी त्या ठिकाणी गोडाऊन बांधणे यासाठी अधिकृत परमिशन देण्याचं काम महापालिकेने खरं तर करायला पाहिजे होतं. महापालिकेने ते केलं नाही.
उलट त्या ठिकाणी असणारी मंदिर आणि मशिदी तोडण्याच्या नोटीस दिल्या, याचा अर्थ त्यांना संपूर्ण तो सगळ्या जागेचा सफाया करायचा आहे, हाच त्यातनं अर्थ निष्पन्न होतोय. आणि म्हणून या सगळ्या नागरिकांची मागणी आहे की ज्या काही मंदिर आणि मस्जिदीला नोटीस दिलेल्या आहेत, ह्या धार्मिक भावनेशी जोडलेल्या आहेत, त्या ठिकाणी आम्हाला प्लॅन पास झाल्यानंतर, आमची मंजुरी मिळाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आमची घरं बांधणार आहोत, आमची व्यवसायाचे जे काही गोडाऊन दुकान आहेत ते बांधणार आहोत आणि पुन्हा एकदा आम्ही व्यवसाय सुरू करणार आहोत. ज्यावेळी हे सगळे लोक त्यांच्या स्वखर्चाने अधिकृत प्लॅन टाकून घरं बांधतील, दुकानं उभारतील आणि व्यवसाय सुरू करतील, त्यावेळी त्या ठिकाणी मंदिर आणि मशिदाची आवश्यकता पडणार आहे. धार्मिक स्वातंत्र्य भारतीय संविधानानुसार प्रत्येक भारतीय नागरिकाला दिलेलं आहे, ते ह्याही नागरिकांना आहे. आणि म्हणून ही कारवाई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी थांबावी. पहिल्यांदा या सगळ्या लोकांना अधिकृत घर उभारायला, गोडाऊन उभारायला, व्यवसाय करण्यासाठी ज्या जागा आहेत त्या ठिकाणी बांधकाम करण्याला अधिकृत परवानगीची व्यवस्था करावी. ती झाल्यानंतर लोकांनी पूर्ण बांधकाम केल्यानंतर ज्या मंदिरा जी मंदिरं किंवा ज्या मशिदी रस्त्यामध्ये येतात, डीपी आरक्षणामध्ये येतात, ते सगळ्या काढायला हे लोक तयार आहेत ना स्वखुशीने. मात्र उर्वरित जी धार्मिक स्थळं आहेत त्यात मशिदी असतील किंवा मंदिरे असतील, ते त्या संदर्भात या नोटीसच्या संदर्भात पुनर्विचार केला पाहिजे. महापालिकेने त्यांना विशेष बाब म्हणून त्या अधिकृत केल्या पाहिजेत. डीपी आरक्षणामधल्या रस्त्यावरच्या वगळून उर्वरित जे काही धार्मिक स्थळं आहेत त्यात मंदिर असतील, मशीद असतील, ते अधिकृत केल्या पाहिजे. अशा प्रकारची या सगळ्या नागरिकांनी मागणी केलेली आहे. सात दिवसापासून या ठिकाणी ते या ठिकाणी आंदोलन करतायत. जांभळे पाटलांची आमची भेट झालेली आहे. जांभळे पाटील म्हणले यावर निर्णय आयुक्त शेखर सिंग घेणार आहेत. आता आयुक्त पॅरिसला गेलेले आहेत, ते पाच सहा दिवसांनी येणार आहेत. आज या ठिकाणी मोठ्या संख्येने शहरातले अनेक नागरिक या आंदोलनाला पाठिंबा द्याय द्यायला येणार होते. मात्र मोठ्या प्रमाणात इथं पोलीस बंदोबस्त लावून हे सगळं आंदोलन चिरडण्याचं काम पोलीस प्रशासनाच्या वतीने झालेलं आहे. तर ठीक आहे, आता माझं असं कार्यकर्त्यांनाही आम्ही विनंती करतोय की आज काय आयुक्तही नाहीयेत, आयुक्त पॅरिस दौऱ्यावर आहे, त्यामुळे आज काय अंतिम निर्णय कुठला होऊ शकत नाही. आपण धरणे आंदोलन करताय, सात दिवस या ठिकाणी आपलं आंदोलन सुरू आहे, आणखीन पाच दिवस लागतील. आयुक्त येईपर्यंत अशाच प्रकारे शांततेत संयमाने कुठेही गालबोट लागणार नाही, संविधानाचा आदर करून अशाच प्रकारे धरणे आंदोलन आपलं सुरू ठेवावं. आयुक्त ज्या दिवशी येतील त्या दिवशी आपण सगळ्या लोकांनी एकत्रित जमावं, आयुक्तांसमोर आपली भूमिका अशा पद्धतीने मांडावी. आयुक्तांनी या सगळ्या आंदोलनकर्त्याच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून पहिल्यांदा तिथल्या सगळ्या रहिवाशांना, बाधित झालेल्या लोकांना, विस्थापित झालेल्या लोकांना अधिकृत घर उभारणी, अधिकृत त्या ठिकाणी व्यवसायासाठी बांधकाम उभारणे यासाठी अधिकृत परवानगी देण्याची व्यवस्था निर्माण करून द्यावी. आणि तोपर्यंत ह्या मशिदी किंवा मंदिरावरती कुठली कारवाई करू नये. ज्या ज्या ठिकाणी मंदिर किंवा मशीद विकास आराखड्यातील आरक्षणाच्या जागेवर अतिक्रमण करून असतील तेवढ्याच याच्यावरती त्यांनी कारवाई करावी किंवा हे लोक देखील सहकार्य करून ते काढून घेतील, अशा प्रकारचा समन्वयाचा समन्यायी अशा प्रकारचा तोडगा काढावा, अशा प्रकारची विनंती महानगरपालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, महाराष्ट्र शासन असेल, याला आम्ही या ठिकाणी करत आहोत. आपला देश हा वेगवेगळ्या धर्मांचा, वेगवेगळ्या जातींचा, वेगवेगळ्या पंथांचा आहे आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानानुसार, घटनेनुसार प्रत्येक धर्मियांना त्यांचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्याला काही संविधानामध्ये तरतुदी ठेवलेल्या आहेत आणि त्यामुळे इथल्या हिंदूंना जेवढं धार्मिक स्वातंत्र्य आहे तेवढंच मुस्लिमांना आहे, तेवढेच बुद्धिस्टांना आहे, तेवढेच ख्रिश्चनाला आहे, तेवढेच ईसाई धर्मियांना आहे. सर्व धर्मियांना धार्मिक स्वातंत्र्य भारतीय संविधानाने दिलेलं आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मंदिर आहेत, मशिदी आहेत, चर्च आहेत, बौद्ध विहार आहेत, सगळ्या धर्माच्या लोकांचे अशा प्रकारचे धार्मिक स्थळ आहेत आणि बरीचशी धार्मिक स्थळं हे अनधिकृतच आहेत, ही वस्तुस्थिती आहे. मात्र धार्मिक स्थळं जे आहेत त्या संदर्भात सरकार म्हणून सरकारने, महापालिका प्रशासनाने विशेष बाब म्हणून ही सगळी धार्मिक स्थळं जे डीपी आरक्षणात नसतील, जे विकास आराखड्यामध्ये बाधित नसतील, अशा धार्मिक स्थळाच्या संदर्भात विशेष बाब म्हणून ते अधिकृत करण्याचा प्रयत्न पुढच्या काळात केला पाहिजे. अन्यथा हे वाद वारंवार होणार, यातून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार, त्यातून आर्थिक नुकसान आपल्या देशाचं होणार आणि हे सगळं टाळण्याकरता मंदिर असेल, मस्जिद मस्जिद असेल, गुरुद्वारा असेल, चर्च असेल, बौद्ध विहार असेल किंवा इतर धार्मिक स्थळ असतील, या संदर्भात विशेष बाब म्हणून कुठेही शहर विकासाला अडथळा न ठरणारे ही सगळी धार्मिक स्थळं आहेत ती अधिकृत करण्याकरता विशेष बाब म्हणून विशेष कायदा करून ती शासनाने अधिकृत करून दिली पाहिजे.
पोलीस प्रशासनाकडून एक विनंती आहे की कोणी व्हिडिओ रेकॉर्डिंग करू नका.
शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात मंदिरं आहेत, मशिदी आहेत, मात्र दुसरीकडे कुठेही नोटीस दिलेली नाही.
कोई भाई वीडियो रिकॉर्डिंग करो मत. पोलीस प्रशासन से अपने को एक विनंती आई है कि कोई रिकॉर्डिंग करो मत.
कुदळवाडी आणि चिखली परिसरामध्येच नोटीस दिली जाते आणि त्या ठिकाणी सगळ्या परवानग्या बंद केल्या जातात.
पोलीस प्रशासन का सुनो.
लोक जर हे मोजणी करता त्यांनी अर्ज टाकला तर सांगितलं जातं की कुदळवाडी चिखली परिसरामध्ये मोजणी केली जाणार नाही. ह्या ठिकाणी परमिशन जर महानगरपालिकेच्या बिल्डिंग परमिशनला इथला नागरिक जर गेला कुदळवाडी चिखलीचा तर त्यांना सांगितलं जातं की इथं बिल्डिंग परमिशनला तुमचं परमिशन करायचं नाही, अशा प्रकारचे आम्हाला आदेश आहेत.
म्हणजे हा आदेश नेमका कोणाचा आहे? मोजणी तुम्ही करत नाही, तुम्ही बिल्डिंग परमिशन देत नाही, हा नेमका आदेश कोणाचा आहे आणि हा आदेश कशासाठी आहे? तर आम्हाला असं वाटतं की हा आदेश आणि हे सगळं चिखली कुदळवाडीच्या लोकांना वेठीस धरून, खिंडीत गाठून अशा प्रकारे त्यांना वेठीस धरायचं, आदेश कुठलाही प्लॅन पास करून, करून द्यायचा नाही, मोजणी करून द्यायची नाही, त्यांना विविध प्रकारे शासन स्तरावरून कुठलीही मदत मिळू द्यायची नाही आणि त्यांना वेठीस धरून या ठिकाणी पळून लावायचं, अशा प्रकारचा कोणाचा उद्देश आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. कारण महाराष्ट्रात आणि पूर्ण भारतात, आपल्या संपूर्ण राज्यात अशा प्रकारे मोजणीची परमिशन किंवा बिल्डिंग परमिशन कुठल्याही महापालिकेत, जे काही सव्वीस महापालिका आहेत, कुठल्याच महापालिकेमध्ये विशिष्ट भागामध्ये अशा प्रकारे परमिशन बंद करणे किंवा अशा प्रकारे मोजणी बंद करणे असं कुठंच प्रकार नाही. मग चिखली कुदळवाडी हा परिसर काय पाकिस्तानात आहे का? काय कारण तिथं बंद करण्याचं? आणि म्हणून हा सगळा अतिशय गांभीर्याने विचार करण्याची गोष्ट आहे. शासनाने तत्काळ ह्या मोजण्या सुरू केल्या पाहिजेत. महानगरपालिकेने तत्काळ या लोकांना अधिकृत बांधकाम उभारण्याची परमिशन देण्याची सुरुवात केली पाहिजे. विशेष बाब म्हणून यांना अतिशय नाममात्र दर ह्या परमिशन देताना नाममात्र दर लावलं पाहिजे, कारण यांच्या गाढवपणामुळे, यांच्या क्रूरतेने या लोकांचं हजारो कोटीचं नुकसान झालेलं आहे, प्रचंड नुकसान या लोकांनी भोगलेलं आहे. आणि म्हणून यांना या सगळ्या बांधकाम परमिशन मिळाल्या पाहिजे, त्यांच्या मोजण्या झाल्या पाहिजेत आणि या लोकांना जोपर्यंत हे सगळं होत नाही, हे सगळं बांधकाम परमिशन झाल्यानंतर या लोकांनी राहण्यासाठी घरं उभारली, व्यवसायासाठी त्या ठिकाणी बांधकामं केली, नंतर तिथं लोक राहणार आहेत आणि त्यांच्या धार्मिक विधी करण्याकरता, त्यांची पूजा करण्याकरता, त्यांचे नमाज पढण्याकरता, त्यांच्या वंदना गाण्याकरता त्या ठिकाणी सर्व धार्मिक स्थळांचा आदर करून ह्या नोटीस थांबवल्या पाहिजेत. आणि हे सगळे बांधकाम वगैरे झाल्यानंतर ज्या विकास आराखड्यामध्ये मंदिरं येत असतील, मशिदी येत असतील किंवा इतर धार्मिक स्थळे.